मतदारांनो नमस्कार. मतदारांनो, आपली मतदार म्हणून नोंदणी झाली आहे की नाही, तसंच नोंदणीनंतर आपलं नाव प्रत्यक्षात मतदार यादीत आलंय की नाही हे वेळोवेळी तपासत राहणं अत्यंत गरजेचं असतं. आणि हे काम आपल्याला घर बसल्या ऑनलाईन पद्धतीनं करता यावं याकरता भारत निवडणूक आयोगानं voter helpline app या मोबाईल ॲपच्या माध्यमातून तशी सोय देखील उपलब्ध करून दिली आहे. फक्त त्यासाठी तुम्ही अँड्रॉइड मोबाईल धारक असाल तर गुगल प्ले स्टोअरमधनं आणि आयफोनचे वापरकर्ते असाल तर ॲप स्टोअरमधनं वोटर हेल्पलाईन हे ॲप मोबाईलवर डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. ॲप सुरू केलं की ॲपचा वापर आणि नियमनाविषयी तुमची मान्यता विचारली जाईल, ती द्या. मग हे ॲप कोणत्या भाषेत वापरायचं आहे ती भाषा निवडा. इथे आपण मराठी भाषेचा पर्याय निवडत आहोत. यानंतर तुम्ही ॲपच्या मुख्य पानावर येता. या मुख्य पानावरच search your name in electoral roll असा पर्याय आपल्याला वर दिसेल. आपल्याला तिथे क्लिक करायचंय. मग मतदार यादीतलं नाव तपासण्यासाठीचं पान समोर येईल. इथून तुम्हाला मतदार ओळखपत्रावरचा बारकोड स्कॅन करून, QR कोडचा वापर करून, आपल्या नावाशी संबंधित तपशिलाचा वापर करून किंवा प्रत्यक्ष मतदार ओळखपत्र क्रमांकाचा वापर करून मतदार यादीतलं आपलं नाव तपासण्याचे पर्याय दिसतील. आपण आपल्या नावाशी संबंधित तपशिलाचा वापर करून नाव शोधण्याचा पर्याय निवडूया. तो निवडला की समोर आलेल्या नव्या पानावर आपल्याला क्रमानं त्या त्या रकान्यांमध्ये आपलं पहिलं नाव, आपल्या वडिलांचं किंवा पतीचं नाव, आपलं लिंग, राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघाचं नाव हा तपशील भरायचा आहे आणि मग सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही योग्य तपशील भरले असतील तर लागलीच तुम्हाला मतदार यादीतल्या तुमच्या नावाचे तपशील दिसू लागतील. यात तुमच्या मतदार ओळखपत्र क्रमांकासोबतच तुमचे वैयक्तिक तपशील, मतदारसंघ आणि तुमच्या मतदार केंद्राविषयीचे तपशील तुम्हाला पाहता येतील. अशाच रीतीनं तुम्ही मतदार ओळखपत्र क्रमांकाच्या आधारेही मतदार यादीतलं आपलं नाव शोधू शकता. महत्त्वाचं म्हणजे विविध पर्यायांचा वापर करून हे तपशील शेअर करण्याचा आणि डाउनलोड करण्याचा पर्याय देखील इथे उपलब्ध आहे. तेव्हा वेळ घालवू नका आणि मतदार यादीत आपलं नाव शोधण्यासाठी वोटर हेल्पलाईन या मोबाईल ॲपला लागलीच भेट द्या.